पुण्याच्या वाघोलीत कोल्हेंच्या सभेत तरुणाची तक्रार. वाघोली येथे खासदार अमोल कोल्हेंच्या सभेतच मतदाराने बॅनर लावून बिल्डरने फसवल्याची केली तक्रार. वाघोली येथील मयुरी सोसायटीत कष्टाच्या पैशातून घेतलेल्या घराला नव्वद टक्के पैसे देऊनही फ्लॅटचा ताबा मिळत नसून गोरगरिबांच्या कष्टाचे पैसे लुटण्याचा प्रयत्न केला जात असल्याची भावना तरुणाने कोल्हेंच्या सभेत व्यक्त केली. यावेळी कोल्हेंनी चौकशी करून न्याय मिळवून देण्याचे आश्वासन दिले.
अहम बात.
मला अद्याप त्या फ्लॅटचं पोझिशन भेटलं नाहीये. जवळपास नव्वद टक्के अमाऊंट त्या बिल्डरला पे केलेली आहे. या बातमी धडकल्यामुळे मी आज तुमच्यापर्यंत इथपर्यंत पोहोचलेलो आहे.
काय?
फ्लॅट घेतलाय मला मी दोन हजार अठरा मध्ये या ठिकाणी फ्लॅट घेतलाय मयुरीमध्ये. मी जवळपास नव्वद टक्के अमाऊंट सुद्धा त्या बिल्डरला पे केलेली आहे. वाघोली पोलीस स्टेशन असेल, लोणीकंद पोलीस स्टेशन असेल, इथं बरेच वेळा मी कंप्लेंट केल्या, परंतु मला परंतु मला कुठल्याही प्रकारचा तिथं सपोर्ट मिळत नाही. खासदार साहेब, मी तुम्हाला सांगतो की एवढे कागद, हे सगळे कागद माझे पोलीस कंप्लेंट आणि त्या सोसायटीचेच आहेत की त्याच्यामध्ये हे तुम्हाला जर आता पाहायचं असेल तर वेळ नाही तेवढं मी दाखवले असते तर पूर्ण.
मी शंभर टक्के तुम्हाला स्वतः लक्ष घालीन, तुम्हाला न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न करीन आणि त्याचबरोबरीनं
आता जो सोसायटीचा प्रश्न समोर येतो, हे असे काय प्रश्न आहेत आणि का- त्याच्यावरचं काय सोल्युशन?
हे आणि आत्ता जो एक प्रश्न आला, हा एक गंभीर विषय हा समोर येताना दिसतोय, जो मयुरी संदर्भामध्ये एका सर्वसाधारण सोसायटी धारकानं ही व्यथा मान मांडली की नव्वद टक्के रक्कम देऊन सुद्धा आज फ्लॅट नावावर होत नाही. या प्रकरणाची सखोल खरं तर चौकशी होणं गरजेचं आहे आणि यातले जे कोणी फ्लॅट धारक असतील, कारण माणूस जेव्हा घर घेतो ना तर तो त्याच्या आयुष्याची पुंजी लावत असतो. हा एक नवीन क्लास खरं तर तयार झाला, ज्याला मी रुर्बन क्लास म्हणतो. ग्रामीण भागातून येऊन शहरात आपलं घर व्हावं या स्वप्नासाठी ही माणसं आपला जी काही पुंजी असेल ती लावत असतात आणि अशा पद्धतीनं जर घराचं स्वप्न पूर्ण होत असताना कोणाची फसवणूक होत असेल तर त्याची सखोल चौकशी व्हायलाच हवी.
समोरचा उमेदवार त्यात पार्टनर आहे असं समोर होतं.
मी तेच म्हणतो, या संपूर्ण प्रकरणाची सखोल चौकशी व्हायला हवी आणि जर समोरचा उमेदवार जर यामध्ये पार्टनर आहे असं आपण जर म्हणत असाल तर मला वाटतं की पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री प्रचारासाठी या एक दोन दिवसात येतात, तर पालकमंत्र्यांनी खरं तर याचा खुलासा केला पाहिजे. कारण दाद कुणाकडे मागणार? पालकमंत्र्यांकडे पहिली दाद तर मागणारच, कोर्टाचा विषय वेगळा आहे, पण पालकमंत्र्यांकडे दाद मागत असताना पालकमंत्र्यांनी याचा खुलासा करावा.
माझं नाव जितेंद्र हुरसाळे. मी दोन हजार अठरामध्ये Mayuri Elite Aryan promoters and builders त्याचे चार पार्टनर आहेत. एक रवींद्र कुमार जैन, अतुल सातव, राहुल सातव आणि ज्ञानेश्वर माऊली कटके हे त्याचे पार्टनर आहेत. तर मी दोन हजार अठरामध्ये तिथं फ्लॅट घेतला. मी साडेबत्तीस लाखाला फ्लॅट घेतला. दोन हजार अठरामध्येच मी त्यांना जवळपास साडे अठ्ठावीस लाख रुपये पेमेंट केलेला आहे आणि दोन हजार अठराच्या डिसेंबरला ते मला पजेशन देणार होते. पण त्याच्या अं, हे लिगली डॉक्युमेंट होते, जे माझं रजिस्ट्री झाले त्या रजिस्ट्रीवरती पण त्यांनी तसं दिलेलं आहे. पण त्याच्यामध्ये हे केलं की जर समजा तेवढ्या वेळात नाही झालं तर जास्तीत जास्त मार्च पर्यंत तुम्हाला पजेशन देऊ. पण त्यांनी अद्यापही मला त्या फ्लॅटचं काही पजेशन दिलं नाही. त्याच्यानंतर मी बरेच वेळा त्यांना संपर्क करण्याचा प्रयत्न केला, बिल्डर फोन उचलत नाही. त्याच्यानंतर त्यांचं जे पार्टनर बॉडी आहे ते कुणीही सपोर्ट करत नाही. त्या ठिकाणी मी वाघोली अं, त्यावेळेस लोणीकंद पोलीस स्टेशन होतं, लोणीकंद पोलीस स्टेशनलाही बऱ्याच वेळा अर्ज दिलेत, वाघोली पोलीस स्टेशनलाही अर्ज दिलेत, परंतु अ, कुठंतरी पोलीस स्टेशनच्या दरवाजामध्ये गेलं तर अ, त्या अ, सोसायटीमध्ये कुठंतरी थोडंसं एक दोन लोक लावून काम चालू झालं असं भासवतात, पोलिसांना शांत करतात आणि त्याच्यानंतर अ, पुन्हा एक दोन तीन दिवस काम चालतं, दोन तीन दिवसानंतर पुन्हा काम जैसे ते बंद पडतं. परत संपर्क करण्याचा प्रयत्न केला तर तिथं कोणी संपर्क अ, ग्राहकाशी अ, म्हणजे असं त्यांना उत्तर देण्यासाठी तिथं कोणी अवेलेबल नसतं. आणि अद्यापही ती सोसायटी आहे तशीच, जवळपास पंच्याण्णव टक्के काम कंप्लीट आहे, फक्त पाच टक्के कामासाठी त्यांनी सर्वांना वेठीस धरले. आमचे अ, बऱ्याच मेंबर्सना मी संपर्क केला की तुम्ही या, आज खासदार साहेब वाघोलीमध्ये आहेत, आपला प्रश्न कुठेतरी सुटल. बरेच लोकांनी मला सांगितलं की मी येतो, मी दिवसभर सर्वांच्या संपर्कामध्ये होतो, परंतु ऐन वेळेला लोकांनी पण अ, हे केलं की कुणी आजारी आहे, कुणी अ, बाहेर आहे, असा बहाणा करून लोक घाबरतात, त्यामुळे कोणी इथपर्यंत आलं नाही. मी मी सुद्धा घाबरतो, पण काय झालं की माझ्या गळ्यापर्यंत आले, कारण मी आज छोटीशी नोकरी करतोय, ती नोकरी फक्त ते हप्ते भरण्यासाठी करतोय आणि माझ्याच्याने आता ते सहन होत नाही. मी बिल्डरलाही बऱ्याच वेळा सांगितलं की माझ्या पुढे आता आत्महत्या करण्याशिवाय पर्याय राहिलेला नाहीये, त्यामुळे तुम्ही लवकरात लवकर एकतर मला पजेशन द्या किंवा माझं जे काही आजच्या मार्केट रेट प्रमाणे असेल ते माझे मला पैसे द्या आणि मला याच्यातून मुक्त करा.